मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, हे लोक कशासाठी बाटल्या गोळा करतात? तुम्हाला वाटत असेल की ही फक्त गरीबी आहे, पण मित्रांनो, यामागे काही धक्कादायक सत्य पण आहे. आपल्या भारतामध्ये दररोज 26,000 टन प्लास्टिक कचरा निर्माण होतो. त्यातील फक्त 60% रिसायकल केला जातो. उरलेला कचरा रस्त्यावर किंवा समुद्रात जातो आणि हाच कचरा गोळा करणारे हे लोक पर्यावरण वाचवण्याचे काम करत असतात. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, 1 किलो प्लास्टिक बाटल्यांची किंमत 15 ते 25 रुपये असते आणि काचेच्या बाटल्यासाठी 5 ते 8 रुपये मिळू शकतात. म्हणजेच जर कोणी रोज 10 ते 15 किलो बाटल्या गोळा केल्या तर त्याला 300 ते 500 रुपये सहज मिळू शकतात. सर्वच लोक गरिबीमुळे हे काम करत नाही. काही जणांनी यातून चांगला व्यवसाय उभा केला आहे. काही लोक मोठ्या प्रमाणावर recycling चा व्यवसाय करत असतात. एका रिसायकल केलेल्या प्लास्टिक बाटलीमुळे 60% कमी एनर्जी लागते आणि नवीन बाटली बनवण्यापेक्षा 50% कमी कार्बन उत्सर्जन होतो. यामुळे पृथ्वीला मोठा फायदा होतो. मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही एखाद्या व्यक्तीला बाटल्या गोळा करताना पाहाल तेव्हा त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनाने पहा. ते फक्त आपले घर नाही तर संपूर्ण पृथ्वी स्वच्छ ठेवत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नवीन विचार आणि नवीन उमेदीने कामाला लागा.